आम्हाला बळ देणाऱ्या वारशांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या देशात स्त्रीमुक्तीचा पाया कोणी घातला हे सांगण्यासाठी एक गाणे त्यावेळी आम्ही लिहिले. कलापथकाचे आम्ही लिहिलेले ते पहिले गाणे.
अठराशे अठ्ठेचाळीस साल उजाडलं आणि त्यानं बंडाचं निशाण रोवलं, त्यानं बंडाचं निशाण रोवलं, सावित्रीला त्यानं शिकवलं.
ज्ञानाचे दार उघडले, रूढींचे पायी खवळले. ज्ञानाचे दार उघडले, रूढींचे पायी खवळले.
झेलून दगड विटा सोसून शेण मारा,
झेलून दगड विटा सोसून शेणा मारा.
मुलींसाठी काढली पहिली शाळा.
आणि स्त्री मुक्तीला जन्म दिला, आणि स्त्री मुक्तीला जन्म दिला.
आणि
करू पहिलं नमन ज्योतिबाला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, स्त्री मुक्तीला जन्म दिला.
ज्यानं फुले आगरकर आणि कर्वे समाज सुधारणेसाठी झिजले. पंडिता रमाबाईंच्या रूपानं आम्हा आशेचे किरण दिसले.
आणि मग पुढं काय झालं?
स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली, गांधी नेहरूंनी हाक तिला दिली.
स्त्री घराघरातून बाहेर आली,
स्त्री घराघरातून बाहेर आली
आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढा देऊ लागली. डॉक्टर आंबेडकरांनी दलित स्त्रीची अस्मिता जागी केली आणि आज आज या सगळ्यांना स्मरून
घेऊ आज आण एकीची, स्त्री मुक्तीसाठी लढण्याची. घेऊ आज आण एकीची, दलित मुक्तीसाठी लढण्याची.
घेऊन एकीचा हत्यार होऊ काळावर स्वार,
घेऊन एकीच हत्यार हो काळावर स्वार.
फोडून टाकू रूढींचा किल्ला.
करू पहिलं नमन ज्योतिबाला, करू पहिलं नमन ज्योतिबाला, करू पहिलं नमन ज्योतिबाला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला, ज्यानं स्त्री मुक्तीला जन्म दिला.
फोडून टाकू रूढींचा किल्ला. आजही अंगावर रोमांच उभे राहतात. आज या पन्नास वर्षाच्या कार्यक्रमानिमित्त ज्योती आणि मंगल या दोघींना एकत्र हे गाणं म्हणताना पाहण्याचं खरोखर भाग्य आपल्याला मिळालं आहे.